सावकाराच्या जाचाला कंटाळून युवकाची आत्महत्या, आरोपींवर कारवाईसाठी मृतदेह मलकापूर पोलीस स्टेशनमध्ये. मलकापूर तालुक्यातील धरणगावचे शिवाजी घुगरे यांनी सावकाराच्या जाचाला कंटाळून विष प्राशन करून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. मृतक शिवाजी घुगरे यांनी मृत्यूपूर्वी चिठ्ठी सुद्धा लिहून ठेवली आहे. तर आरोपींवर कारवाई करावी यासाठी नातेवाईकांनी शिवाजी घुगरे यांचा मृतदेह पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा आणला होता. मात्र पोलिसांनी कारवाईचे आश्वासन दिल्यावर मृतदेह ताब्यात घेतला. धरणगाव येथील शिवाजी घुगरे यांनी अवैध सावकारी करणारा अभिषेक कापसेकडून 6,000 उधार घेतले होते. त्याचे मृतक शिवाजी यांनी 40,000 रुपये देऊन परतफेड देखील केली आहे. मात्र सावकार अभिषेक कापसे आणखी पैसे दे म्हणून सततची मागणी करीत होता. शिवाय 2 दिवसांपूर्वी शिवाजी यांना मारहाण सुद्धा केली होती. हा अपमान सहन न झाल्याने अखेर शिवाजी घुगरे यांनी विष प्राशन केले होते. पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल केला असून अधिक उपचारानंतर आज शिवाजी यांचा मृत्यू झाला आहे.
काय नाव आहे तुमचं?
जयश्री शिवाजी घुगरे.
जोरात बोला, आवाज नाही येत.
जयश्री शिवाजी घुगरे.
कुठले राहणारे?
धरणगाव.
बरं, काय घटना घडली?
तो रात्री आलता आमच्या घरी, म्हणजे दुसऱ्याला पाठवलं होतं त्यानं.
कोण कोण पाठवलं होतं?
त्या अभिषेक कॅप्शन.
बरं, काय झालं घटना?
तो बोलवायला त्यानं दुसऱ्या सुनील नेकरले पाठवलं होतं त्यानं.
बरं.
तो आमच्या घरी आला ना, आम्ही त्यानं घर उघडलं आणि त्याला म्हणे की तुला बोलवलं म्हणे, की चाल म्हणे परसावर.
कुठे चाल?
दारी चाल म्हणे, जसं दारी बोलून नेलं.
बरं, बाहेर नंतर काय झालं?
या हे गेल्याबरोबर त्यानं मारणं सुरू केलं.
बरं.
तरी आम्ही गेलो दोघी जणी, माझी नणद आणि मी गेलती मागं, तर म्हटलं का रे कोण मारवलं, कोण मारवलं, तर म्हणे तुम्ही बोलू नका म्हणे मधामध्ये, तुम्ही बोलू नका म्हणे.
बरं.
पैसे म्हणे त्यानं घेल म्हणे. मग आम्ही म्हटलं किती, तर म्हणे 6,000 घेईल म्हणे. हे म्हणे 6,000चे 40,000 दिले, माघरचा पोहा म्हणे त्याला. तर तुला जर हां.
बरं. तुमचा काय आरोप आहे त्यांच्यावर?
त्याचा आरोप म्हणजे त्यानं मारलं ना डबल आरोप म्हणजे तो मला मानवऱ्याला धमक्या दाखवे ना. सकाळी उठला कधी म्हणे तू पैसे नाही दिले म्हणे 1,20,000 आणून तर तुला डबल ना पैसे घेऊन रिपोर्ट द्यायला गेला कधी 2 लाख घेईन म्हणे मी.
नाही, ह्या माणसाचा मृत्यू झाला तर हा कसा झाला, कशा माध्यमातून झाला?
त्याच्या धाकानं धमक्या दाखवे ना तो. आता 8 दिवसापासून धमक्या दाखवणं सुरू आहे त्याच्या.
बरं.
15 दिवसापासून तो फोन करून राहिला आणि आम्ही पहिले पैसे आलती कुऱ्याला, आम्ही कुऱ्याला कामाला नवरा बायको.
तुम्ही न्याय द्या मला, मला काहीच पाहिजे तर लाश उचलत नाही मिळून, मला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे.